नमस्कार मित्रांनो, Tuhi Re Majha Mitwa या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये अर्णव कॅबिनमध्ये असतो आणि तो फोन करून आता अर्णव आता लगेच आकाश आणि लावण्या हे दोघांना लगेच म्हणजे माझ्या कॅबिनमध्ये आत्ताच्या आत्ता या असे फोनवर आकाशला सांगतो आणि रागाने तो फोन ठेवतो. कारण या सगळं चिडण्यामागे एकच कारण असते, ते म्हणजे ईश्वरी आता ऑफिसमध्ये नसते म्हणून त्याची इतकी चिडचिड होत असते. आणि तेवढ्यात आकाश आणि लावण्या आत येतात. तर आकाश विचारतो की काय झाले, what is this? तेव्हा आता अर्णव चिडून म्हणतो, जे काम मी तुम्हाला कंप्लीट करण्यासाठी सांगितले होते ते कंप्लीट का झाले नाही? ऑफिसमध्ये कोणी काम करतात की नाही? म्हणून तो लावण्याकडे रागाने बघत हे सर्व विचारतो. त्यावर आता आकाश म्हणतो की अरे फॉलोअप घेऊन मी तुम्हाला मेलसुद्धा केले आहे, ते मेल तू एकदा बघून तर घे. तेव्हा आता लगेच लावण्य म्हणते की ए आर सॉरी, माझं टार्गेट पूर्ण नाही झाले. तेव्हा आता अर्णव हा आकाशला जायला सांगतो. तर आकाश म्हणतो की बरं ठीक आहे, मी जातो. त्यावर आता आकाश बाहेर गेल्यानंतर लावण्य म्हणते की ए आर मी करून घेईल. परंतु आता अर्णव रागाने तिला म्हणतो, तू तुझं टार्गेट का पूर्ण केलं नाही? म्हणजे असे म्हणायचे का तू तुझ्या पर्सनल कामामध्ये बिझी होतीस आणि तुझी पर्सनल लाईफ, लग्न हे असे जे काही अनप्रोफेशनल कारण आहे तर ती मला देऊ नको. त्यावर तर लावण्य म्हणते की एक मिनिट ए आर, सगळ्यांना पर्सनल लाईफ असते, तुला पर्सनल लाईफ नकोय म्हणून याचा अर्थ असा होत नाही की पर्सनल लाईफ कुणालाच नसावी म्हणून. मी सुद्धा एक माणूस आहे, इमोशन्स आहेत मला. आजीने जेव्हा आपली एंगेजमेंट अनाऊन्स केली होती तेव्हा मी स्वप्न बघायला सुरुवात केली होती, कारण मी तुझ्यावर मनापासून प्रेम करते, तू मला आवडतोस आणि यात माझा काही गुन्हा नाही. मी तुझ्यावर प्रेम केलं म्हणून मला कोणी नाही अडवू शकत. तेव्हा आता अर्णवला खूप राग येतो. अर्णव म्हणतो की स्टॉप स्टॉप लावण्या, बंद कर. त्यावर अर्णवचं हे बोलणं ऐकून लावण्य सुद्धा खूप भडकते आणि म्हणते की स्विच ऑन आणि स्विच ऑफचं बटन माझ्याकडे नाही, तशी नाही सुद्धा मी. ए आर, तू कधीतरी एकदा माझा विचार करून बघ. सतत तू माझा इन्सल्ट करत असतो, मला काय वाटत असेल, मला काय फिलिंग माझ्या मनामध्ये येत असतील त्याचा जरा सुद्धा विचार तुझ्या मनात येत नसेल का? फक्त एका मोमेंटसाठी तू माझ्यावर प्रेम करून बघ ए आर, एकदा फक्त, आणि मी त्या प्रेमाची ताकद बनेल. परंतु मला माहिती आहे की तू या सगळ्यावर विश्वास नाही ठेवू शकणार, तू हा सगळं प्रयत्न नाही करणार, मला माहिती आहे. परंतु हे बघ, माझ्या प्रेमाचा तू रिस्पेक्ट तर ठेवू शकतोस, एवढंच फक्त मी तुझ्याकडून एक्सपेक्ट करते, बाकी माझा तुझ्याकडून काही नको. तू कायम मला नाकारत राहा, परंतु हे बघ, कायम मी तुझी वाट बघतच राहील. आयुष्यामध्ये मला कधीही कुठलाही प्रॉब्लेम जरी आला आणि तुला सुद्धा, तरी सुद्धा मी कायम तुझ्या सोबत असेल. लावण्याचा या बोलण्याचा अर्णववर काही फरक पडत नसतो, तो शांत असतो, तो फक्त बोलणं ऐकून घेत असतो, त्याला अगदी बोलणं सुद्धा ऐकावंसं वाटत नाही. आणि परत लावण्य खूप भडकते आणि म्हणते की हो, मी होते माझ्या पर्सनल कामामध्ये बिझी आणि त्याबद्दल तू माझ्याकडून सॉरी म्हणण्याची अगदी अपेक्षा करू नकोस, कारण खरं प्रेम करणं हे माफी मागण्याचं कारण असूच शकत नाही. तेव्हा मात्र आता लावण्य बाहेर जायला निघते, पुन्हा ती दरवाजात थांबते परंतु अर्णवची जी काही चिडचिड होत असते तर ती दरवाजा डोकावून हे सर्व बघत असते आणि ARK बघत आपल्या मनात म्हणते, वेळोवेळी मी तुला हेच सांगत राहणार आहे की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे. आणि डोळ्यात पाणी आणण्याचं जे नाटक केलेलं असतं तर त्यातील आता पाणी ती पुसते आणि आता ARकडे बघून खुश होऊन हसत असते. तुमची आयडिया मी वर्क करते, इमोशन्स. तेव्हा आता अर्णव खूपच आता टेन्शनमध्ये असतो. त्यानंतर आता इकडे जे काही कपडे वाळवत घातलेले असतात तर ईश्वरी ते काढत असते आणि तिच्या मागे तेव्हा तो राकेश येतो आणि राकेश ईश्वरीला म्हणतो की ईश्वरीजी. तेव्हा आता ईश्वरी राकेशला बघून म्हणते की राकेशजी तुम्ही तर आत्ता गेला होतात, मग परत लगेच कसे आलात? त्यावर आता राकेश म्हणतो की हे बघा, अगदी खरं सांगायचं तर ईश्वरी राहुल नाही म्हणून मी परत आलो. त्यावर आता ईश्वरी विचारते की म्हणजे नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे? तेव्हा आता राकेश म्हणतो की हे बघा ईश्वरीजी, अहो अचानक तुमची नोकरी गेल्यामुळे तुम्हाला जो धक्का बसलेला आहे, तुम्ही कितीही काही सांगत जरी नसला तरी सुद्धा मला ते कळते हो ईश्वरी. आणि बरोबर आहे तुमचं की आपल्यासारख्या मध्यमवर्गीय माणसाला तर नोकरीची तर गरजच असते आणि हे त्या लोकांना अजिबात नाही कळणार. तुम्हाला आलेलं टेन्शन बाकीच्या कुणाला जरी दिसत नसेल तरी सुद्धा ते मला दिसते. आणि हे बघा ईश्वरीजी, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमच्यासाठी नवीन नोकरी शोधतोय. आज मात्र कामावरून येताना मी एका ठिकाणी तुमच्या नोकरीबद्दल बोलून येतोय. तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणते की नाही हो राकेशजी, हे सगळं काही तुम्हाला करण्याची गरज नाही. ईश्वरी म्हणते की नाही हो राकेशजी, तुम्ही हे सर्व करू नका. तर राकेश म्हणतो की अहो अनोळखी लोकांना मी इतकी मदत करतो, अहो तुम्हाला का करणार नाही, कारण तुमच्याशी तर माझं जवळचं नातं असे त्याला म्हणायचे असते, परंतु पुढचे बोलायचं तो थांबतो, मैत्रीचं नातं आहे असे म्हणतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे, आणि हे बघा मागच्या वेळी सुद्धा तुम्हीच मला नोकरी मिळवून दिली होती आणि परत आता तुम्हीच मला मदत करायची मला नाही पटत. तेव्हा आता राकेश म्हणतो की म्हणजे अच्छा, एकदा मी तुम्हाला नोकरी मिळवून देण्यासाठी मदत केली, मग दुसऱ्यांदा मी तुम्हाला मदत नाही करायची का? असा कुठे नियम आहे का? आणि हे असं बोलून तुम्ही एकाच शब्दात मला परकं करतात. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की राकेशजी अहो तसं काही नाही, परंतु इतकी सगळी धावपळ तुम्ही माझ्यासाठी का करायची बरं? म्हणजे हे बघा नोकरी मला हवी आहे, मी कोशिश करायला हवी. आणि हे राकेश म्हणतो की हे बघा तुम्ही माझ्यासोबत चला, नोकरी ही तुम्हाला करायची आहे, दोघे एकत्रच जाऊन तुमच्या नोकरीबद्दल बोलूयात, त्यामुळे तरी सुद्धा तुम्हाला गिल्टी नाही ना वाटणार. त्यावर आता ईश्वरीला हे राकेशचं म्हणणं पटतं, ती लगेच चालेल असे म्हणते. तेव्हा राकेश म्हणतो की बरं ठरलं, मग चला आत्ता मला उशीर होतोय, मी निघतोय. तेव्हा आता राकेश थोडासा बाजूला जातो आणि आता लगेच ईश्वरी ठरवते की आता मागचं सगळं काही विसरून एका नव्याने सुरुवात करायची आणि गणूबाप्पा यासाठी तुझा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी असून दे. त्यानंतर मात्र इकडे अर्णव एकटाच बसलेला असतो, सारखा तो ईश्वरीबद्दलच विचार करत असतो. तेव्हा आता लगेच तेथे आकाश येतो. आकाश म्हणतो की दादा, अरे हे बघ दादा. तेव्हा काय झाले, अरे दचकलास का तू? तेव्हा अर्णव म्हणतो तुझा पॉइंटच तसा होता. तेव्हा आता आकाश म्हणतो की हो दादा सॉरी.
आणि हे बघ, तू एक ग्रेट बिझनेसमन आहेस, नो डाऊट त्याबद्दल. इतक्या कमी एजमध्ये तू खूप काही केलंस, कमवून दाखवलं, पण हेच बघ अरे पर्सनल लाईफ कशी हँडल करावी हेच तुला नाही कळत. तेव्हा आता हे ऐकून अर्णव विचारतो की नेमकं काय म्हणतोस? तर आकाश म्हणतो की हो, मी तुला हे समजावतोय, बिझनेस मॅनेजमेंटमध्ये तू असेल ग्रेट, परंतु आता हे बघ इमोशनल मॅनेजमेंटमध्ये तू अगदी झिरो आहेस. तेव्हा आता हे ऐकून अर्णवला खूप राग येतो. तर आकाश म्हणतो की हे बघ, ईश्वरीच्या बाबतीत तू जे काही वागलास ते काय होते? तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की हे बघ आकाश, मी तुझा मोठा भाऊ आहे. तेव्हा आकाश म्हणतो की हो, हे बघ मी तुझा लहान भाऊ आहे. लहान भावाला मोठ्या भावाची काळजीच असते आणि एक भाऊ म्हणून तू खरंच आता जे काही काम आहे माझं सांगणं तर तेच मी तुला सांगतो, कारण तू चुकतोय. तेव्हा अर्णव म्हणतो की तुला नेमकं काय म्हणायचं आहे? आकाश म्हणतो की हे बघ, तू आजीला स्पष्टपणे सांगितलंस की तुला लावण्याशी लग्न नाही करायचं म्हणून. अरे तू तर हे खूप चांगलं केलंस, परंतु बाकीच्यांना काय हे वाटतं की तू चुकलास म्हणून. जे काही घडते ते सुद्धा तू मनातच ठेवतो, मला सुद्धा त्याबद्दल काही तू सांगत नाही. आणि हे बघ अरे दादा, आपण लहानचे मोठं एका ठिकाणीच झालो एकत्र, म्हणून मला असे वाटते एवढं तुला बोलण्याचा आणि विचारण्याचा हक्क तर मला आहेच, आणि त्यामुळे सोड, तुला जर काहीच बोलायचं नसेल तर आकाश आता तेथून जायला निघतो. परंतु अर्णव त्याला थांबवतो आणि म्हणतो की आकाश. तेव्हा आकाश लगेच थांबतो आणि मागे वळून बघतोय. तेव्हा मात्र आता अर्णव त्याला सॉरी म्हणतो आणि हे बघ मला कळतं की आकाश, अरे माझ्या वागण्याचा सगळ्यांना त्रास होऊ शकतो. जरी माझा लहान भाऊ असला आकाश, तरी सुद्धा माझ्या चुका दाखवण्याचा तुला पूर्णपणे हक्क आहे, त्यामुळे सो thanks. आणि खरंच तू जे काही सांगितलं ते मला आवडले. आणि तेवढ्यात अर्णवच्या मोबाईलवर मिस इंदोरचा फोन येतो. आता आकाश बाहेर निघून जातो तेव्हा अर्णव आपल्या मोबाईलकडे बघत असतो आणि मिस इंदोर म्हणून तो फोन घेतो, हॅलो म्हणतो. परंतु आता ईश्वरीच्या आईने ईश्वरीच्या मोबाईलवरून कॉल केलेला असतो. ती आता अर्णवला म्हणते की हे बघ अर्णव, अरे मी आहे ईश्वरीची आई सुप्रिया. तेव्हा अर्णव म्हणतो की आहो काकू, मिस इंदोरच्या मोबाईलवरून तुम्ही फोन केला त्यामुळे मी नाही ओळखले. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की अरे अर्णव, मला तुझ्याशी बोलायचं होतं आणि तुझ्या फोनचा नंबर तर माझ्याकडे नव्हता. आणि अर्णव विचारतो की काकू घरी सर्व ठीक तर आहे ना, बोला तुम्हाला काय नेमकं काही मदत हवी आहे का? तेव्हा आता सुप्रिया म्हणते की अरे अर्णव, घरी सगळं काही ठीक आहे, तू मला तुझ्याशी काहीतरी एक काम होतं त्याविषयी बोलायचं होतं, तू इकडे घरी येऊ शकशील का? तेव्हा अर्णव आता काही उत्तर देत नसतो. तर सुप्रिया हॅलो हॅलो करत असते आणि विचारते की अरे अर्णव, तू इतका कसला विचार करतोस? आणि हे बघ, तुमची जी भांडणं आहे तर ती तुमच्याकडे ठेवा, आपल्या नात्यामध्ये ती आणू नकोस. अर्णव म्हणतो की नाही काकू तसे नाही. तर सुप्रिया म्हणते की हे बघ, मी तुझ्या काकूसारखी आहे, म्हणजे आईसारखी, त्यामुळे मी तुला हक्काने बोलू शकते, येशील ना तू? तेव्हा आता अर्णव म्हणतो की हो काकू, मी नक्की येईल. तेव्हा आता सुप्रियाला आनंद होतो आणि ती आता अर्णवला यायला सांगून मी तुझी वाटच बघते असं म्हणते. आणि तेव्हा आता फोन ठेवल्यानंतर ईश्वरीची आता नवीन जॉब शोधायला घाई गडबड सुरू असते.
ती सगळं काही सामान व्यवस्थित घेते, बाहेर येते. सुप्रिया तिला विचारते की सगळं काही घेतले का? तर आता ईश्वरी म्हणते की हो घेतले आणि राकेश समोरच बसलेला असतो. तेव्हा आता ईश्वरी राकेशला म्हणते की अहो तुम्ही स्वतः का मला नेण्यासाठी आलात? जे आपलं सकाळी ठरले होते तोपर्यंत मी तेथे आले असते. तेव्हा राकेश म्हणतो की अहो तसे नाही, मला वेळ होता म्हणून मी इकडे आलो. राकेश म्हणत असतो की हे बघा तुम्ही एकट्या होता आणि खरंच एकट्या गेल्या असत्या तर कुठे जाऊन तुम्हाला पिकअप करावं आणि कुठपर्यंत आता पत्ता शोधत बसणार बरं मी, म्हणून आलो. त्यावर आता सुप्रिया म्हणते की अहो हो ते तर आहे, परंतु तुम्ही तुमची इतकी सगळी महत्त्वाची कामं सोडून ईश्वरीच्या मागे तिची नोकरी शोधणार आहात का? आणि असं का करतात राकेशजी तुम्ही? तेव्हा आता राकेश म्हणतो की काकू अहो तो पत्ता सापडण्यासारखा नाही हो, म्हणून म्हटलं की मी सुद्धा बाईकवरून घेऊन जातो, तेव्हा आता काही त्राससुद्धा होणार नाही. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की हो ते तर बरोबर आहे, परंतु तुम्हाला तरी कशाला त्रास? तेव्हा आता राकेश म्हणतो की हे बघा आता हे असं बोलतात आणि मला दुखवतात, म्हणजे हे बघा तुम्ही तर आता मला आपलं मानलं, मग इतक्या छोट्या छोट्या गोष्टीत आता काही असं वेगळा अर्थ काढायचा नसतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आई अगं तू विसरलीस, कारण राकेशजी हे आता LLB आहे आणि ते वकील असल्यामुळे त्यांना बोलण्यात कोणीही मागे नाही ठेवू शकत. त्यातून मी त्यांना चांगलंच ओळखायला लागले. आणि तेवढ्यात ईश्वरीला मोबाईल विसरल्याचं समजते. तेव्हा ईश्वरी मोबाईल आणायला आतमध्ये जाते. तर आता सुप्रिया आता ह्या राकेशला म्हणते की तुम्ही चहा घ्या तोपर्यंत. तेव्हा आता राकेश चहा पिता पिता मनात म्हणतो की भोळी भोळी ग माझी इंदोरी जिलेबी, अगं तूच काय, परंतु ज्या आईने मला जन्म दिला तीच मला नाही ओळखू शकली. त्यामुळे जाऊन दे, माझ्याबद्दल जे काही असे गोड गैरसमज आहेत ना ते असेच टिकून राहून दे. आणि हे बघ माझा त्यात काही फायदा नाही, परंतु आज मात्र तुला नोकरी मिळवण्याच्या जी काही आता निमित्ताने मी तुला माझ्या बाईकवरून छान मात्र फिरू शकतोस, आज मात्र तेवढा फायदा होऊ शकतो. बाकीचे जे काही आहे तर ते पुढच्या पुढे बघूयात. आणि तेवढ्यात ईश्वरी मोबाईल घेऊन येते आणि चला राकेशजी असं म्हणते. तेव्हा आता लगेच सुप्रिया तिला विचारते की कधी येशील? तेव्हा ईश्वरी म्हणते की अगं आई युगई आणि युग आई. राकेश आता सुप्रियाला म्हणतो की हे बघा तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही लवकरच येतो. तेव्हा आता लगेच सुप्रिया म्हणते की अहो तसे नाही, अगदी सहज मी तुम्हाला विचारले की तुम्ही काय, तुम्ही तर अगदी घरच्यांसारखे आहात. फक्त मी एवढंच आहे की संध्याकाळी काही पाहुणे बोलवलेले आहेत, फक्त मी तुम्हाला अंदाज म्हणून विचारलं तुम्हाला येण्यासाठी किती वेळ लागेल म्हणून. तेव्हा राकेश म्हणतो की हे बघा फार वेळ नाही लागणार, जातो आणि लगेच जॉईनिंग लेटरच घेऊन येतो, बघतच राहा. त्यानंतर आता इकडे खूप उशीर होतो, तर सुप्रिया वाट बघत असते आणि लगेच आता सुप्रिया म्हणते की लवकर येतो असे म्हणाले आणि अजूनसुद्धा यांचा तपास नाही. आणि खरंच तर अजून त्यांचा तपास नाही, खरं मुंबईमध्ये येण्यासाठी तर उशीर लागतोच, राकेशजी सोबत आहे त्यामुळे काही चिंता करण्याचं सुद्धा कारण नाही, पण तरीसुद्धा सुप्रियाला आता ईश्वरी का आली नसेल याची काळजी लागते. आणि तेवढ्यात तेथे अर्णव येतो. अर्णवला बघून आता सुप्रियाला खूप आनंद होतो. सुप्रिया म्हणते की हो ना अर्णव, अरे ये ना, अरे अर्णव ये बस. आणि ती अर्णवला बसायला सांगून अर्णवसाठी पाणी घेऊन येते. तेव्हा आता सुप्रिया पाणी वगैरे देऊन आता अर्णवला म्हणते की ईश्वरी नाही येते आणि ईश्वरीचे बाबा सुद्धा येथे आलेले आहेत, परंतु नेमकं ते त्यांच्या मित्राला भेटायला बाहेर गेले. तर अर्णव हसून म्हणतो की अच्छा, त्यांना परत कधीतरी भेटेल. तेव्हा आता लगेच काकू बरं झालं मी सिंदूर सुद्धा घरी नाही ते, नाहीतर नक्की ती काहीतरी कारण काढून माझ्याशी भांडली असती. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की अरे तुमच्या या भांडणाबद्दलच मी तुला येथे बोलायला बोलावलं. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हो मला कळले होते की असंच काहीतरी असेल म्हणून. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की अर्णव हे बघ, तू तिच्याबरोबर काम केलेलं आहे त्यामुळे तिच्या ह्या स्वभावाची थोडीशी जरी कल्पना तुला आलीच असेल. आणि हे बघ ती बडबडी आहे, कधी नको त्या ठिकाणी ती जास्त वेळ बोलून सुद्धा जाते, परंतु अरे ती मनाने भाबडी आहे, तिला कधीही कुणाला फसवण्याचा आणि अगदी म्हणजे लुबाडण्याचा काही तिचा फायदा नसतो. परंतु ती जे काही काम करते ते तर ते काम अगदी मनापासून करते आणि जर कुणाला ती काही बोलली तर तिला सुद्धा त्याचे वाईट वाटते. परंतु गेल्या काही दिवसापासून तुमच्यात जे काही वाद होतात त्यामुळे खरंच ती खूप दुखावली गेलेली आहे आणि एक आई म्हणून खरंच मला तिचा त्रास नाही बघवत, म्हणून मी तुला म्हटलं की या बाबतीत तुझ्याशी बोलावं म्हणून. तेव्हा आता अर्णव हे सर्व ऐकून म्हणतो की काकू मला माहिती आहे ती खरंच खूप जोलियन्स आहे, ती जे काही करते तर खरंच खूप मनापासून करते, परंतु तिच्या वागण्यामुळे माझी पर्सनल स्पेस आहे, म्हणजे I mean असं म्हणायचं, तिने अशा काहीतरी गोष्टी केल्या त्यामुळे मी नाही सहन करू शकलो. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की अरे तुला राग येणं हे साहजिकच आहे, तिला सुद्धा आता ह्या सर्वांमध्ये पडायचं नव्हतं, फक्त आजीच्या स्वभावाचा विचार करून आणि त्यांचा मान ठेवण्यासाठी तिने हे सर्व केले. पटकन कुणाला नाही म्हणणं आणि दुखावणं खरंच हे तिच्या स्वभावात नाही. अर्णव तुम्हाला सांग बरं, जर तू तिच्या जागी असता तर तू काय केलं असतं बरं? हे बघ काकू, मला ते कुणाच्या तरी हातचं खेळणं असल्यासारखं वाटलं. माझ्या आयुष्याचं जे काही आता हे रिमोट कंट्रोल आहे तर ते दुसऱ्या कोणाच्या तरी हातात आहे असे मला वाटले, परंतु अचानक मला असं एखादी फाईल डिलीट केल्यासारखं नाही वागता येणार. तेव्हा मात्र आता सुप्रिया म्हणते की अरे फाईल डिलीट कर असं मी नाही म्हणत, तुला हवा तसा तू निर्णय घेऊ शकतो, परंतु फाईल मात्र तू नव्याने घेऊ शकतोस. तेव्हा अर्णव आता खुश होऊन म्हणतो की काकू अहो चहा खरंच खूप खुश म्हणजे चांगला झाला होता. तर सुप्रिया म्हणते की हो ना, आणि हे बघ अर्णव, अरे तू आता जेवणच करून जा, कारण आता ईशू आणि तिचे बाबा येण्याची वेळ तर झालेलीच आहे, तू ईशूंच्या बाबांना सुद्धा भेटशील. तेव्हा आता अर्णव म्हणतो की काकू हे बघा मी त्यांना नंतर भेटेल, जेवायला कधीतरी येईल इकडे. तेव्हा सुप्रिया म्हणते की हो नक्की ये. आणि त्यानंतर आता राकेश आणि ईश्वरी घरी येतात. तोच लगेच अर्णव आणि सुप्रिया बाहेर येतात. तेव्हा राकेश ईश्वरी बरोबर बोलत असतो की हे बघा ईश्वरी, आज मी तुम्हाला तिकडे नेले, परंतु इतकं तुम्हाला सांगून सुद्धा जॉबचं काम नाही झाले, त्यामुळे खरंच मला माझी स्वतःची लाज वाटते. तर ईश्वरी म्हणते की अहो राकेशजी तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला नक्की नोकरी मिळेल. आणि तेवढ्यात ते दोघेही बाहेर येतात आणि तेवढ्यात ईश्वरीचा पाय घसरतो आणि ती लगेच आता राकेशचा हात धरते. आता राकेशने ईश्वरीचा तो हात धरलेला आहे तर लगेच तो ईश्वरीच्या हातावर हात ठेवतो आणि खुश होतो. तेव्हा ईश्वरी लक्ष जाते, अर्णव सरांची गाडी तिला समोर दिसते. ती म्हणते की अर्णव सरांची गाडी. तर राकेश आता खूपच घाबरतो. तेव्हा अर्णवचा मोबाईल नेमकं घरामध्ये राहतो. तर सुप्रिया म्हणते की थांब मी घेऊन येते. राकेश आता समोर अर्णवला बघून खूपच घाबरतो, परंतु अर्णवचा चेहरा मात्र पुढे असतो.
आणि राकेश मनात म्हणतो की अर्णव आणि हा इथे काय करतो. ईश्वरी सुद्धा म्हणते की अर्णव सर इथे काय करतात, म्हणून राकेश खूप घाबरतो. आणि मित्रांनो, हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अर्णव आणि ईश्वरी दोघांमध्ये खूप वाद होतात. अर्णव ईश्वरीवर चिडतो, तू जे काही वागलेस त्यामुळे माझी पर्सनल लाईफ ही खराब होणार होती, डिस्टर्ब होणार होती, एवढं तुला कळत नाही का? तर ईश्वरी म्हणते की सर एवढा तुम्हाला राग येतो, त्रास होतो, तर का तुम्ही मला माझ्याशी बोलतात? डिलीट करून टाका तुमच्या मेंदूमधून माझा विषय. अर्णव म्हणतो की मी तुला नाही ओळखत. तर ईश्वरी म्हणते की हो, मी सुद्धा तुम्हाला नाही ओळखत. तेव्हा मात्र आता राकेश आणि ईश्वरी बाहेर नोकरी शोधत असतात. तेवढ्यात अर्णवचा कॉल ईश्वरीला येतो. ईश्वरी आता तो कॉल पाहते आणि कट करते. फोन कट केला म्हणून अर्णवला खूप राग येतो. तर मित्रांनो, पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.